श्री क्षेत्र अष्टापूर गावामधील ढाशी गावामधील गुरुतीर्थ. तर आज या गुरुतीर्थामध्ये नक्की गुरूतीर्थ म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपल्या गुरूंचा सहवास असतो, ज्या ठिकाणी आपल्या ओंकार महाराजांसारखे आपले गुरु इथे वावरत असतात, ज्या ठिकाणी आपल्या दत्त महाराजांचा वास असतो, ज्या ठिकाणी आपले दत्त महाराज आहेत, ज्या ठिकाणी शंकर बाबा आहेत, ज्या ठिकाणी अवघ्या संतांचा जयघोष चालतो, जेथे मृदुंग टाळ पखवाज नांदतो, असं हे म्हणजे गुरुतीर्थ. तर आज या गुरुतीर्थाचा वर्धापन दिन म्हणजे या गुरुतीर्थाला कंप्लीट इथे येऊन एक वर्ष पूर्ण झाले. मग ह्या वर्धापन दिनानिमित्त असा भव्य दिव्य असा कीर्तनरूपी सोहळा 1-2 वर्ष झाली मी या गुरुतीर्थाशी संबंधित आहे, निगडीत आहे. माझे आई वडील देखील इथे येतात. आधी आमच्या विठ्ठलवाडीतून बरेच जण येतात, सविता काकी, राहुल काकी, ते सगळे जण येतात. मग काही जण येतात, मग त्यांच्या मार्फत आम्ही पण इथे यायला लागलो. खूप छान वाटायला लागलं, प्रसन्न वातावरण. ह्या जागेचाच महिमा असा आहे की इथं काहीतरी म्हणजे अशी दिव्यशक्ती, कोणती तरी दिव्यशक्ती आहे, ती बहुतेक दत्तप्रभूंचीच दिव्यशक्ती की त्याने आपल्या ह्याच्यावरती कल्याण केलेलं आहे, मग हे उभारलेलं आहे. मग इथे आल्यानंतर खरंच मन अगदी प्रसन्न होतं. त्या दिवशीच गुरुवारी, गेल्या गुरुवारी कोणतरी म्हणलं की इथं आल्यावर दिवस कसा जातो हेच कळत नाही. मग खरंय, इथं अशी काही दिव्यशक्ती आहेच की ती आपल्याला इथं सर्वांना खेळवून ठेवते. इथलं वातावरण अगदी प्रसन्न आहे, त्यामुळे आज आपण इथं भव्य दिव्य असं गुरुतीर्थ पाहू शकतो. आणि आज इथं महाराज आपल्या या एवढ्या देशामध्ये कुठं पण आपलं हे गुरुतीर्थ स्थापन झालं असतं, कुठं पण, मग ते उरी झालं असतं, शिक्रापूरला झालं असतं, कुठं पण कुठं पण झालं असतं, पण हीच जागा का निवडली? कारण ह्या जागेचं काहीतरी महात्म्य असणार आहे. ह्या जागेमध्ये काहीतरी कोणीतरी असं जप साधू संतांनी येऊन जप वगैरे केला असेल, म्हणूनच ही जागा आपल्याला दत्त महाराजांनी सांगितली की इथंच तुम्ही गुरुतीर्थ उभारा. आणि आज हे भव्य दिव्य असं गुरुतीर्थ इथं स्थापन झालेलं आहे. मग ह्या गुरुतीर्थामध्ये मग गुरुतीर्थ चालवायला आपले खंबीरपणे उभे असणारे आपले ओंकार महाराज कांचन आहेत, ते आपल्याला दिशा दाखवायचं काम करतात. आज ह्या ज्या तुमच्या गावामध्ये अनेक जण असतील, अनेक जण भरपूर जण असतील की भरपूर जण असतील की त्यांना या दत्तनामाची आवड असेल, वेड असेल, परंतु तुम्ही सर्वजण इथे का आले, बाकीचे तुमच्या गावातले का नाही आले इथं? तर त्याचं कारण असं आहे की त्याच भगवंतानी आपल्याला बोलवलं, आपणच देवाला दिसतंय, आपण काहीतरी करू शकतो, ह्या मार्गात आल्यानंतर आपलं काहीतरी कल्याण होणार आहे, म्हणून आज आपण आपल्या गावातून ठराविक जण आपण इथे आलोय. मग त्या दत्त महाराजांना देखील असंच वाटलं असेल की हा ह्यांना आता पुढे न्यायचंय बरं का, मग यांना आपल्या भाषणामध्ये लावलंच पाहिजे, त्यामुळे आज आपण इथं सर्वजण आलेलो आहे. नाहीतर असं कोण येतच नाही. दुसरी जण बाकीची काय करत असेल, कशाची मालिका लागली, कशाचं काय लागले, कशाच्या बातम्याच लागल्यात, आज पाऊस किती पडतोय किती पडतोय, लोकांचं त्याच्यावर टेन्शन असेल. बरं आज पाऊस येणार नाही, कपडे बिपडे वाळत घातलेले असतात, ते त्याचं काय होणार नाही, येईल नंतर बघतोय. आता तर हा एवढा वेळ तर तेवढं भजनामध्ये तल्लीन व्हा. देव म्हणला जरा इथं जरा घरी थांबण्यापेक्षा असं तसं व्हायला वेळ झाल्यापेक्षा इथं आलेला काय वाईट आहे ना. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी मज घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग माझ्या चित्ता, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, तर आज हा कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु श्री एकनाथ महाराजांचा अभंग आहे. मग नाथ महाराज या अभंगातून काय सांगतात? धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला. म्हणजे ज्यावेळेस आपण धन्य होतो, ज्यावेळेस आपलं काहीतरी पुण्य उलगडतं, त्यावेळेस आपण अशा धर्म मंडपामध्ये येऊन बसतो. मग आज आपलं भाग्य उजळलेलं आहे, त्यामुळे आज आपण इथे आलेलो आहे. आपल्याला त्या संतांचं दर्शन झालेलं आहे. संत म्हणजेच आपल्या दत्त महाराजांचं असेल, आपल्या महाराजांचं आपल्याला दर्शन घडलेलं आहे. आपण आज कसं झालेलं आहे, धन्य झालेलो आहोत. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला. आता आपल्या मागच्या ज्या काही व्यथा असतील ना, त्या सर्व काही गेलेल्या आहेत, कारण आपल्याला संतांचं दर्शन घडलेलं आहे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. आपल्याला आता कसं वाटतं की ज्यावेळेस आपण या धर्म मंडपात येतो की आपल्याला कसं वाटतं, आपण दिवसभर इथं थांबलेलो असतो, मग आपल्याला असं वाटतं आपण घरी जाऊच नाही, आपला कसा वेळ निघून जाते आपल्याला कळतच नाही. मग आपल्याला असं वाटतं की आपण इथेच थांबावं, आपण त्या संतांच्या भगवंताच्या चरणामध्ये विलीन व्हावं. मग आपण इथे बराच वेळ थांबलेलो असतो, का तर आपल्याला आवड निर्माण झालेली आहे. आता थोडा वेळ आपल्याला ही जागा ही आकर्षित करते की आपण इथं थांबावं आणि आपल्या त्या संतांचं दर्शन घ्यावं, संतांमध्ये विलीन व्हावं.
त्रिविध तापाची झाली भोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे. ज्यावेळेस आपल्याला आता हे दत्त महाराजांचं स्थान लाभलेलं आहे, आपण दत्त महाराजांचं दररोज दर्शन घेतो, आपल्या महाराजांचं दर्शन घेतो, त्यावेळेस आपले जे तीन ताप असतात, भौतिक ताप असेल, आध्यात्मिक ताप असेल, दैविक ताप असेल, या तापांपासून आपली सुटका झालेली आहे. केव्हा? ज्यावेळेस आपण आपल्या वैष्णवांचे म्हणजेच आपल्या गुरूंचे, आपल्या भगवंताचे दर्शन घेतो. आणि शेवट तुकाराम आपले एकनाथ महाराज काय म्हणतात की एका जनार्दनी घडो त्यांचा संघ, न व्हावा वियोग माझ्या चित्ता. म्हणजे आपल्याला आता एका जनार्दनी घडो त्यांचा संघ, आपल्याला हीच संगत घडली पाहिजे. आपण आता बाकीचे जे असतील ते कशाच्या संगतीत लागलेले, व्यसनाधीन झालेले असतील, काही जण वेगवेगळ्या मार्गावर असतील, पण ते इथे येऊन आपण कशाच्या संगतीत लागलोय तर संतांच्या संगतीत लागलोय. आपण या भगवंताच्या संगतीमध्ये लाभलोय. आणि आता इथून सोडून आपले हे गुरुतीर्थ परिवार आपल्याला सोडायचंच नाही, दत्त महाराजांची भक्ती आपल्याला सोडायचीच नाही. आजचा दिवस असा धन्य आहे की ज्याने आपला अनंत जन्मीचा पाप नष्ट झालेला आहे, अनंत जन्मीचा शीण वायाला गेलेला आहे. आपल्या मागची जी काही घरची कटकट असेल ती तिथंच राहिलेली आहे आणि आपण या हरी कीर्तनामध्ये आलेलो आहे. त्यामुळे आज आपला दिवस कसा आहे, भाग्याचा दिवस आहे, धन्याचा दिवस आहे. आणि असंच एक आपल्याला आता आपल्या गुरूंचं दर्शन झालेलं आहे. मग आता पाहूयात कुणाला कुणाचं दर्शन होतंय. तर रामायणामध्ये पाहायला गेलं तर आपल्याला शबरी माता पाहायला भेटते. पहा, ज्यावेळेस प्रभू श्रीराम वनवासामध्ये असतात त्यावेळेस शबरी माता त्यांची वाट पाहत असते की प्रभू श्रीराम माझ्या घरी कधी येतील आणि मी त्यांचं दर्शन कधी देईल, माझा दिवस, माझं भाग्य कधी उजळतंय. आणि ती अशीच वाट पाहत असते हो, वाट पाहते. आणि दररोज ती आपल्या प्रभू श्रीरामांसाठी काही असेल, फळं असतील ती तोडून आणायची, खायची, चोखायची आणि ठेवायची. आणि एके दिवशी असंच तिचं भाग्य उजळलं आणि प्रभू श्रीराम यायला लागले. राम आएंगे ती म्हणायची, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली में मनाऊंगी, मेरे झोपड़ी के बाग आज खुले जाएंगे, राम आएंगे. मग त्यावेळेस प्रभू श्रीराम तिच्या घरासमोर येतात आणि प्रभू श्रीराम आल्यानंतर ती तिचं औक्षण वगैरे करून आतमध्ये घेते. आतमध्ये गेल्यानंतर त्यांना आपल्या रामप्रभूंना काय खायला द्यावं, काय खायला द्यावं म्हणते. तर ती उष्टी बोरं असतात ना, ती आधी बोरं घेते आणि ती उष्टी करते, म्हणजे आधी बघते. बऱ्याच जणांचा गैरसमज होता ती म्हणजे उष्टी बोरं आपण देवाला देऊ शकतो का, असं चालत नाही ना. परंतु तिचा भावच तसा होता, अनन्य भाव होता. जो माझा होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागे शरणागत शरण्य मीच एक. देव छाती ठोकून सांगतो की जो मला शरण येतो त्याचं निवारण काही करायचं असेल, पालन पोषण ते सर्व मी करेन, फक्त तू माझा दास बनून राहा. आणि अगदी त्याचप्रमाणे प्रभू श्रीराम तिच्या घरामध्ये येतात आणि तिथे ना उष्टी बोरं देते. म्हणजे पहा, तिची इतकी महानता होती, तिची इतकी तपश्चर्या होती, तिची मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये ती शबरी माता राहायची आणि बराच वेळ कालांतराने तिला आपल्या प्रभू श्री रामाचं दर्शन घडलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.
हो, तर आता रामायणातलं पाहिलं आपण दृष्टांत आधीचा की त्यामध्ये काय होतं, तर शबरी मातांना कोणाचं दर्शन घडलं, तर श्रीरामाचं दर्शन घडलं. श्रीरामाचं दर्शन घडल्यानंतर आपण पाहूयात आता श्री संत एके दिवशी एक मुलगा असतो आणि एक मुलगा जन्माला आला. तो मुलगा जन्माला आल्यानंतर त्याचे आई वडील वारले आणि तो कोणत्या नक्षत्रावर जन्माला आला, मूळ नक्षत्रावरती. ज्या तुम्हाला आता माहितीच असेल, मूळ नक्षत्रावरती जन्माला आलेला मुलाचे आई वडील मरण पावतात. मग त्याच्या घरामध्ये असं वाईट सर्व चाललेलं असतं, परंतु त्यानंतर ज्या वेळेस त्याचे जे आई वडील असतील ते वारलेलेच होते, पण त्यानंतर त्याचा सांभाळ कोण करणार म्हणून त्याचे आजी आजोबा असतात, ते त्याचा सांभाळ करतात. कालांतराने त्याचे आजी आजोबा वारतात, परंतु त्यानंतर पुढे जाऊन त्याला मग त्याचा सांभाळ करायला, पालन पोषण करायला कोणच नसतं. त्यानंतर मग तो एका भिक्षा मागू लागतो, तो भिक्षा मागतो. भिक्षा मागितल्यानंतर एका शेठच्या घरी जातो. एका शेठच्या घरी गेल्यानंतर तो असा दरवाजा ठोकवतो, म्हणतो कोणी आहे का मला काहीतरी खायला देईल का, मला भाकर तुकडा देईल का कोण? पण आणि तो शेठ बाहेर येतो आणि तो म्हणतो, अरे चल तू जा तिकडे, तू जर इथे आलास, तू जर ज्यावेळेस जन्माला आला त्यावेळेस तुझे आई वडील मरण पावले, पण तू आता आमच्या घरात आला तर आमच्या घरात पण दारिद्र्य येईल, आमच्या घरात पण दारिद्र्य येईल, आम्ही पण गरीब होऊ. परंतु आणि त्यावेळेस मग ते त्या शेठला राग येतो आणि तो जोरदार अशी काठी त्याच्या डोक्यामध्ये मारणार. तेवढ्यात तिकडून एक साधू येतात आणि ते अशी काठी धरतात आणि त्यांचं नाव म्हणजे आचार्य नरहरी. मग आचार्य नरहरी म्हणतात की तुम्ही याला असं काहीच करायचं नाही का, तर ह्याचं सांभाळ आता सर्व काही मिस करेल, आता पाहू, आता तुम्ही म्हणजे आता बघाच तुम्ही, याला मी इतकं मोठ्या उंचीवरती पोहोचवेल की याचा कोणीच हात धरू शकणार नाही. आणि आज आपण जी हनुमान चालीसा म्हणतो ना, पवनपुत्र हनुमानची हनुमान चालीसा, तर त्याच्यामध्ये तुलसीदास सदा हरीचे राखीजे ना तरी ते महाडेरा, म्हणजे तुलसीदासांनी ती हनुमान चालीसा लिहिलेली आहे आणि त्यांना घडवण्याचं काम कोणी केलं तर आचार्य नरहरीने केलं. त्यांना त्याचं काही घडलं, दर्शन घडलेलं आहे. हे मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे कदा न सोडावे चरण त्यांचे. मग असं कोणता एखादा भक्त आहे की त्याला असं वाटलं की आपल्या गुरूंचं आपण दर्शन घ्यायचं आणि गुरूंना आपण सोडायचंच नाही, नेहमी आपण गुरूंनाच समर्पण झालं पाहिजे, आपण गुरूंमध्ये समर्पित झालं पाहिजे. तर असं कोणता भक्त आहे? तर आता तुम्हाला आता ज्यांचा आपण अभंग ऐकतोय ते म्हणजे एकनाथ महाराज. आणि ते पण एकनाथ महाराज कशावरती, मूळ नक्षत्रावरती जन्माला आले होते. त्यानंतर त्यांचे पण आई वडील मरण पावले होते. कालांतराने मग त्याच्या आजी आजोबा त्याचा सांभाळ करत होते आजी आजोबा त्याचा सांभाळ करत असताना नाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये नेहमी तो एक किल्ला यायचा आणि त्या किल्ल्यावरती असं एक मनुष्य असायचा, तो त्यांना नेहमी बोलवायचं, इकडे बोलवायचं, ये इकडे ये इकडे म्हणायचं. परंतु नाथ महाराजांना ते आजी आजोबांना विचारायचे की मी त्या डोंगरावरती जाऊ का, मी त्या किल्ल्यावरती जाऊ का? त्यावेळेस त्यांचे आजी आजोबा म्हणायचे तिकडे नको जाऊस म्हणून, म्हणजे आडगाईचं ठिकाण होतं, तिकडे जाऊ नको म्हणायचे. परंतु दुसरी रात्र आली, परत त्याच्या स्वप्नामध्ये तोच किल्ला आला आणि तीच रात्र परत त्याच रात्री त्याच्या स्वप्नामध्ये आला की तो एक व्यक्ती होता, तो त्याला बोलवत होता. परंतु मग ते दुसरा दिवस उजाडल्यानंतर तो म्हणतो, आजी आजोबांना म्हणतो, मी आता तरी जाऊ का, मला बोलवतात तिकडेच बोलवतात. तरी पण त्याच्या आजी आजोबा म्हणले नको जाऊ बाळा तिकडे, तिकडं भीती वाटते, तिकडे जाऊ नकोस. त्यानंतर परत तिसऱ्या रात्री त्याला ते स्वप्न पडतं आणि तोच किल्ला येतो. म्हणतात की त्याला तिकडून परत तो एक व्यक्ती बोलत असतो की तो म्हणतो ये इकडे ये इकडं. परंतु आता मग तो त्याच्या आजी आजोबांना सांगत नाही, पहाटेचेच उठून जातात, कारण आजी आजोबांनी जर त्याला अडवलं तर परत मग त्याला जाऊन देणार नाही. कितवीतला याच्यात एवढा एक मुलगा असेल आणि तो तिथे जातो, वरती जातो आणि त्याला त्याचं दर्शन करतं आणि ते जे साधू बोलत असतात ना ते म्हणतात अरे किती वाट पाहिली, लवकर यायचं होतंस तू, आपली जन्मजन्मीची भेटी. त्यानंतर तो म्हणतो मी ओळखलं नाही तुम्हाला, तुम्ही कोण आहात? त्यानंतर सांगतात ते असतात जनार्दन स्वामी, म्हणजेच एकनाथ महाराजांचे गुरु. मग गुरु शिष्याचं नातं हे जन्मजन्मीपासूनच असतं आणि त्याच गुरु शिष्याचं नातं आज आपल्याला आपले गुरु भेटलेले आहेत. आज माझे दोन्ही गुरु माझ्या समोर आहेत. हे एक स्वप्नील महाराज काने हे देखील माझे गुरु आणि ओंकार महाराज कांचन हे दोन गुरु माझे इथं माझ्या समोर दोन्ही गुरु माझे kirtan ऐकत आहेत. मला खरंच खूप आनंद होतो की आज म्हणजे माझंच आज भाग्य उजळले, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली आणि मला दोन्ही गुरूंच्या समोर आज ह्या गुरुतीर्थाच्या दरबारामध्ये मला आज kirtan करायची संधी भेटलेली. तर त्याला त्याच्या गुरूंचं दर्शन होतं. गुरूंचं दर्शन झाल्यानंतर मग ते तिथं बसतात, त्यांच्या किल्ल्यामध्ये बसतात, ते आराम करतात. त्यानंतर मग ते कळतं की अरे हा हे जनार्दन स्वामी आहेत म्हणून, जनार्दन स्वामी आहेत. मग जनार्दन स्वामींनी त्याला अभ्यास वगैरे दिला, अभ्यास वगैरे करायचे, आध्यात्मिक अभ्यास करायचे ते. त्यानंतर मग त्यावेळेस त्यांच्याकडे काय, आता बँकेत जातो तुम्ही, कोणी इथं असतील बँकेतले काय नाही तर नसतील, मग बँकेत जातो तुम्हाला माहितीच असेल, तिथं एक आणि एक रुपयाचा हिशोब चुकता करायला लागतो. मग तो पण त्याच्याकडे पण ते अकाउंटिंगचं काम दिलेलं असतं. मग अकाउंटिंगचं काम करत असताना मग त्याला 1 रुपयाचा गोळ गावला आणि ते 1 रुपयाचं गोळ गावला अख्खं पाट रात्रीपासून पहाटे 4 वाजेपर्यंत हिशोब शोधतो आणि हिशोब त्याला शेवट लागतो आणि ते कसा वाजवतो सापडला. आणि टाटकन ती उठतात, मग महाराज झोपेतून उठतात, जनार्दन स्वामी उठतात, म्हणते अरे हे काय चाललंय, तू अशी टाई का ठेवली, काय झालं? म्हणले काय झालं? अहो म्हणलं महाराज 1 रुपयाचा हिशोब सापडला. जनार्दन स्वामी म्हणले अरे तू एवढी एक रात्र घालवली ते 1 रुपयाचा हिशोब शोधण्यासाठी, तू जर यातला फक्त अर्धाच वेळ देवाला प्राप्त करण्यासाठी घालवलं असतं ना, तर आज तुला आत्मसाक्षात्कार झाला असता. पुढे जाऊन मग ते असेच वन वन भटकंती करत असतात. भटकंती करत असल्यानंतर त्याला जनार्दन स्वामींच्या त्यांना गुरूंचं दर्शन घ्यायचं असतं. आणि मग ते जातात वनातून जात असतात आणि त्यांना दिव्य असं रूप दिसतं. काखे जोळी पुढे श्वान नित्य जानवीचे स्नान. आणि त्यांना आपले दत्त महाराज भेटतात. दत्त महाराज भेटल्यानंतर मग ते जनार्दन स्वामी त्यांचं दर्शन घेतात. त्यांचं दर्शन घेतल्यानंतर मग एकनाथ महाराजांना ते म्हणलेले असतात, हा तू इथंच थांब, मी जाऊन येतो त्यांच्याकडे. मग त्यानंतर मग ते एकनाथ महाराज म्हणतात, अरे माझे गुरु यांच्या कोणाच्या समोर पाया पडतात, कोणाच्या समोर हे असे गुडघे टेकून बसतात, पाया पडतात, कोण आहे ते? तिथे तो मग बघत असतो हळूहळू. त्यानंतर आपल्या दत्त महाराजांच्या पुढे एक श्वान आहे. मग ते श्वानाचं ते दूध काढतात आणि दूध काढून भाकरीचा काला चुरतात. शिळी भाकर असते ती आणलेली, शिळी भाकरीचा काला चुरतात आणि त्यामध्ये दूध ओततात आणि काला करतात आणि त्याचा ते घास खातात. आणि तो मग एकनाथ महाराज म्हणतात, अरे काय खातात माझे गुरु, असं काय खातायत हे असलं? मग ते तिथं जाऊन पळत जातो तिथं, म्हणतो अहो तुम्ही काय खाताय, कुत्र्याचं दूध आणि हे अशी शिळी भाकरी. मग म्हणतात जनार्दन महाराज म्हणतात की धर धर बाळा तू पण खाय. तत्काळ क्षणी म्हणता क्षणी एकनाथ महाराज ते घास खातात आणि त्यांना तत्काळ क्षणी ब्रह्मसमाधी लागते. आणि त्यांना समाधी लागल्यानंतर त्यांना दत्त महाराजांचा साक्षात्कार होतो. आपल्याला गुरूंचा बोध झाला, गुरूंचा लाभ झाला, आपल्याला गुरु भेटतात. आपल्याला या जीवन प्रवासाच्या वाटेवरती आपल्याला एखादा तरी गुरु असावा लागतो, ज्या वेळेसच आपण इथे येऊ शकतो. मग आपण या जन्मामध्ये मनुष्य देह आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपल्याला काय वाटतं, अरे ही गाडी, बंगला, घर सर्व काही माझंच आहे, परंतु हे आपलं नसून हे सर्व काही भगवंताच आहे, त्या भगवंतानेच आपल्याला दिलेलं आहे. अहो कोरोना आला होता मध्ये लोक काय करायची, अशी कोरोना आला की बया इंजेक्शन घ्यायला, लशी घ्यायला जायची, लसी घेऊन आलं बसायची, नुसतं आतून असं जरी आवाज आला की आतूनच आवाज यायचा, जातोय का काही, मेला बिला तर कसं व्हायचं. पण आता माणसं अशी चालत्यात की रुबाबात चालत्यात, मी कधी मरतच नसते. हा हा, आपली जमीन एक दोन, आपली 16 जमीन एक रे, 16 जमीन एक रे, आपण काय मरत नसतोय कधी. पण महाराज आता कोरोना यायला लागलाय, सावध व्हा. परत असा जर आवाज आला की परत आतूनच येईल आवाज, जातोय का काय का गेला. तसं नाही, आपल्याला काय वाटतंय सगळं आपलंच आहे, परंतु हे आपलं नाहीये. आपल्याला जे देवाने दिले ना तेवढ्यातच खुशी राहायचं, म्हणजे आनंदी राहायचं. ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधानी. आपल्याला जसं देवाने दिलंय तसंच राहायचं. फक्त देव काय म्हणतो रे, देवाला कशाचं, देव भावाचं भुकेलंय, देव भावाचं भुकेला हाची दुष्काळात आहे ना. मग देवाला फक्त आपला अनन्य भाव लागतोय, आपला समर्पित भाव लागतोय, आणि तेवढाच जर दिला ना, आज आपलं भविष्य उजळलेलंच आहे. पण कशा आणखी त्या भविष्याच्या वाटा उजळतील कसं? अहो माता माऊली, तुम्हाला माहिती का, एखाद्या आजी असले की त्या काय म्हणतात, आज माझं वाटोळं केलंय ना, पण जे इथं लिहिलंय ते कधी पुसणार आहे का? नशिबात लिहिलंय ते पुसणार आहे का? नाही, नशिबात लिहिलेलं कधीच बदलत नसतं. परंतु आपण जर ज्या वेळेस चांगलं वागू ना, तर ह्या नशिबाच्या वाटा देखील आपल्या चांगल्या उजळतील आणि आपल्याला देखील आज आपल्या वाटा उजळलेल्या आहेत, त्यामुळेच आपल्याला ह्या गुरुतीर्थावरती आपल्याला येण्याचं आज भाग्य लाभलेलं आहे. महाराज इथं आल्यानंतर आपलं मन अगदी प्रफुल्लित झालेलं असतं. आपण ज्यावेळेस आपण मला तुम्हाला एक सांगते, आपले एक वारकरी असतात आणि त्यांना ते चाललेले असतात, 4-5 जण आळंदीला चाललेले असतात, त्यांना आरती करायची असती. मग त्यावेळेस समाधी सोहळा असतो, असंच एक असतं. आणि मग वारीला जाताना वारीला जातात आणि खाली उतरतात आणि तिथं kirtan भजन वगैरे चाललेलं असतं आणि तिथं तर बसतात. बसल्यानंतर त्यांना खूप छान वाटतं. छान वाटल्यानंतर तिथं गप्पा गोष्टी करतात आणि तिथं kirtan पण असतं. थोडं वेळ kirtan असतं आणि ते कीर्तनकार कीर्तनकारच येत नाही. तुम्हाला पण असं वाटलं असेल मी let आली, मी काही यायचीच नाही काय. नाही हो, येते आजचं kirtan होणार आहे. तिथला तो कीर्तनकार आलाच नाही. मी नाही बरं का तसली, मी येणार, मी आले, पण तिथला कीर्तनकार तो आलाच नाही. मग ऐन वेळेस कोण उभं राहायचं कीर्तनाला? ती सगळी इकडे तिकडे बघत होती, इकडे तिकडे बघत होती. आणि जे काही 4-5 जण गाडीत बसून गेलेले असतात का, सेलेरीमध्ये बसून गेलेले होते आणि 4-5 जण बसून गेलेले होते आणि त्याच्यात मग त्यांना सापडतच नव्हतं कोण kirtan करल. ते म्हणायची कोण kirtan करतंय, कोण kirtan करतंय, तुम्ही kirtan करताय का, तुम्ही kirtan करताय का, कोणच नको म्हणत होती. त्यानंतर त्यातला एक वारकरी उठला, ते गाडीमध्ये बसून आलेला त्याचा एक वारकरी उठला आणि त्यांची मनापासून इच्छा होती की आळंदीमध्ये त्यांचं एक तरी kirtan व्हावं. आणि त्यावेळेस मग त्याचा जो मित्र असतो ना, तो म्हणतो, अरे तू kirtan करशील का रे? तो म्हणले चालतंय की मी आत्ताच kirtan करतो म्हणले, लगेच विठोबा रखुमाई सुरू करा, मी आलोच कीर्तनाला. आणि केलं, जी kirtan सुरू केलं की जी kirtan सांगायला सुरुवात केली असे. आणि जे त्यांनी मनामध्ये प्रार्थना केली बरं का माऊलींना की माऊली मला kirtan करायचे बरं का आळंदीत, एकदा तरी kirtan करायचे, kirtan होऊ द्या, कसंही करून मला तुमच्या दरबारात kirtan करायचंय. आणि नेमकं त्यांचं kirtan झालं ना, आणि ते कोण होते? आपले स्वप्नील महाराज काळे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आपण जर अनन्य भावाने देवाला जर समर्पित झालो ना, आज आपल्या महाराजांना देखील भरपूर असे अनुभव आलेले आहेत. त्यांनी देखील एवढा आध्यात्मिक अभ्यास केलेला आहे, त्यामुळे त्यांना हे शक्य झालेलं आहे. आणि ते आपल्या ज्यावेळेस आपल्याला ते सांगत असतात किंवा काही उपदेश करत असतात तर तो आपण ऐकला पाहिजे. कशासाठी असतं तर ते आपल्या हितासाठी असतं. मग आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची. ज्यावेळेस आपण आपले हित जाणू ना त्यावेळेसच आपले आई वडील खुश राहतील. आणि आपल्या आई वडिलांना आनंदी जर ठेवायचं असेल ना तर आपण त्यांच्यासाठी एवढंच आपल्या आई वडिलांना काहीच नसतं पाहिजे, फक्त आपला जो मुलगा असेल ना तो चांगल्या वाटेवरती जावा, चांगली गुरुभक्ती करावा, चांगलं भजन kirtan करावा आणि त्याचं आयुष्य आनंदामध्ये जगावं, एवढंच आपल्या आई वडिलांना पाहिजे असतं. आणि तेवढंच आपण आई वडिलांना द्यायचंय. मग आई वडिलांना दिल्यानंतर जे आपल्या आई वडिलांवरचं हसू असतं ना ते आपल्यासाठी सर्वात अनमोल असतं. आपल्या गुरुतीर्थाचं म्हणजे या जागेचंच काहीतरी महात्म्य आहे की या जागेवरती आज आपलं हे गुरुतीर्थ उभारलंय. आज या जागेचं महिमा आहे काहीतरी की ज्यामुळे आज आपल्याला या ठिकाणी येऊन आपण भजन kirtan करू शकतोय. सांगायला भरपूर आहे पण मलाच वेळ नेमका कमी पडला. तसं वेळ भरपूर होता पण मलाच यायला उशीर झाला. आज काय महाराज उशीर आलं काय बाबा, काय करता. लय तयारी केली होती मी, तुम्हाला काय सांगू, पण जाऊ द्या आता, कोणाचाच मूड ऑफ नाही करायचा, त्यामुळे आनंदी राहा, नुसता आनंद करा. तर आज आपल्या संतांचं दर्शन घडल्यानंतर आपले जे त्रिविध ताप असतात, आधिदैविक ताप, आध्यात्मिक ताप आणि भौतिक ताप, या तीन तापांची आपली आज बोळवण झालेली आहे. म्हणजेच आज आपण त्या तापांमधून मुक्तता प्राप्त झालेली आहे. आणि तुम्ही म्हणताल एवढा वेळ आम्ही इथे येऊन थांबलेलो, एवढा वेळ आम्ही चालत, तुम्हाला माहिती का तुम्ही ज्यावेळेस जेवढी पावलं तुम्ही इथून तिथपर्यंत चालत आले ना, महाराज तुम्ही म्हणता आम्ही गाडीवाले चालत नाही आलो, पण जरी गाडीवाला असेल तरी इथून चालत आले ना, पण जेवढी पावलं तुम्ही इथपर्यंत येऊन चालत आले ना तर तेवढं तुमचं भाग्य आहे की तेवढे तुम्हाला म्हणजे भाग्याच्या वाटा उजळलेल्या आहेत की तुमचं आता पुढचं आयुष्य सुखात जाणार आहे. आणि तुम्ही जेवढा वेळ माझं kirtan ऐकत होतात ना, जेवढा वेळ आपण कीर्तनात आहे तेवढे तुम्ही म्हणताल वेळ तरी काय आला वायाला घालवायचा, मी घरी जाऊन बघितलं असतं की. पण आता इथं तुम्ही ऐकताय ना kirtan, मग त्यावेळेस तुम्ही जेवढे आता श्वास घेतलात ना तेवढे तुमचे श्वास खर्च झालेले आहेत, तर ते तुमचे श्वास खर्च झाले नाही तर तुमचे त्याचे श्वास डबल झालेले आहेत. आणि केव्हा पण ज्यावेळेस आपण हरिकीर्तनामध्ये येतो ना त्यावेळेस आपलं आयुष्य वाढत जातं. मग त्यामुळे आपण हे असे kirtan सत्संग ऐकले पाहिजे. ज्यावेळेस आपण गुरुवारी आल्यानंतर आपले महाराज आपल्या प्रवचन वगैरे घेत असतात, मग ते ऐकल्यामुळे आपल्याला आपले जेवढे श्वास आपले खर्च होतात ना तेवढं आपलं भाग्याच्या वाट्या उजळत असतात, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि आज आपला वर्धापन दिनानिमित्त मला kirtan करायची संधी भेटली, त्याबद्दल मी महाराजांचे असतील मनापासून आभार मानते की त्यांच्या मुखातून इथं ते म्हणले कोण kirtan करणार, मग तेवढ्यात मी दिसले, मग ते म्हणले तू करतेस का kirtan, मला हा करते की म्हणलं. मग माझ्याकडे बोलायला आता शब्द अपुरे पडतात की माझी मनापासून इच्छा होती की माझं kirtan इथं व्हावं आणि आज ते झालं. आणि ते फक्त कुणामुळे झालं असेल तर ते ओंकार महाराज कांचन माझे आणि दत्त महाराज यांच्यामुळे आज हे kirtan झालेलं आहे, kirtan सेवा पार पडलेली आहे. मी ते दोघांना मनापासून आभार मानते. आणि ज्यांनी माझं kirtan मला kirtan काय हे आधी माहिती होतं, होतं माहिती, पण मी कधी कीर्तनात गेले नव्हते. माझ्या आई वडिलांनी मला संस्थेमध्ये घातलं आणि त्या संस्थेमध्ये मला त्या वाटेवरती चालवण्याचं काम ज्यांनी ज्यांनी वाट दाखवली असे माझे हरिभक्त परायण स्वप्नील महाराज काने, त्यांच्यामुळे आज मी पुण्यातील कीर्तन करू शकते. त्यांनी माझा आज अभ्यास घेतला. मला काही म्हणजे काही जरी लागलं तरी पटकन सांगणारे ते म्हणायचे तू संस्थेत आहे. मी शिबिरामध्ये गेले होते असेच. मला खरंच खूप आनंद झाला की ह्या असेच दोन गुरु मला लाभले. मी माझं भाग्य समजते, दत्त महाराजांना 24 गुरु लाभले, आज मला 2 गुरु लाभले. मी त्या दोघांचे देखील मनापासून आभार मानते.